बिझनेस क्रिएट नमस्कार. बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आयोजित जागर नवदुर्गांचा स्त्री शक्ती ते उद्योग शक्ती या मालिकेतील आपण आज ओळख आपली पाचवी माळ आहे आणि त्या नवदुर्गेचं नाव आहे सिद्धी राऊत. आज आपण हिच्या व्यवसायाबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार सिद्धी, तुझं या मालिकेमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
तर नवरात्र आहे, नवरात्र निमित्ताने आपण आपल्या सगळ्या स्त्री शक्तींची ओळख करून घेत आहोत आणि साधारण स्त्री ते उद्योग व्यवसाय करणारी स्त्री किंवा घरातली स्त्री ते उद्योग व्यवसाय करणारी स्त्री हा प्रत्येकीचा प्रवास फारच स्फूर्तिदायक आहे आणि त्यातलीच तू एक दुर्गा, तुझाही प्रवास ऐकायला आम्हाला आवडणार आहे. तर आपण सुरू करूया. सगळ्या आपल्या व्यावसायिक मैत्रिणींसाठी तू आधी स्वतःची ओळख आणि तुझ्या व्यवसायाचं नाव सांग.
नमस्कार, मी सिद्धी विनायक राऊत आणि माझ्या व्यवसायाचं नाव आहे शतायुषी भव.
हो, फार छान नाव आहे. आ, नाव असं आहे की आम्हाला कन्फ्युजिंग आहे जरा, तुझ्या व्यवसायाचं विस्ताराने सांग आणि त्याचा काय पत्ता आहे आणि सोशल मीडियाचे लिंक खाली सगळेच जण सोशल मीडियावर असतात, त्यामुळे थोडं विस्ताराने तुझ्या व्यवसायाबद्दल.
हो, नक्कीच. ऍक्च्युली बाय क्वालिफिकेशन मी M B A in H R आहे, पण मी एक हॉलिस्टिक हेल्थ कोच आणि इंटरनॅशनली सर्टिफाईड फेस आणि योगा इन्स्ट्रक्टर आहे, Y C B level three. आणि अ, माझा जो व्यवसाय आहे सध्या तरी ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे माझ्याकडे ऑफ आउट ऑफ इंडियाचे लोक सुद्धा कनेक्ट करतात आणि मुंबईचे तर आहेतच. मी स्वतः मुंबईहून आहे.
बरं. पण मग सोशल मीडियावरती तुझं प्रेझेन्स आहे का?
हो, सोशल मीडियावर माझं इंस्टाग्राम, युट्यूब आणि फेसबुकवर शतायुष भव नावाने अकाउंट आहे.
बरं. सगळ्या मैत्रिणींना विनंती आहे की सोशल लिंक्स लक्षात घ्या आणि नक्की व्हिजिट करा. साधारण हा व्यवसाय तू कधीपासून करते याची उत्सुकता आहे आणि तो सुरू करण्यामागे प्रेरणा काय होती हेही आम्हाला ऐकायला आवडेल.
मी अ, कोरोनानंतर हे अ, करण्यासाठी सुरुवात केली, म्हणजे जवळजवळ आता पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि अ, यामागची प्रेरणा म्हणजे एक टर्निंग पॉइंट माझ्या आयुष्यामध्ये आला, म्हणजे माझे पप्पा अ, गेले दोन हजार बारा मध्ये आणि त्यानंतर मी थोडी डिप्रेशनमध्ये गेली होती, अँक्झायटी अटॅक्स वगैरे यायचे. ऑफिसमध्ये सुद्धा अ, हे फ्रिक्वेंटली व्हायला लागलं. आणि त्यानंतर मग माझ्या एका फ्रेंडने मला, म्हणजे जे जुना फ्रेंड होता त्याने सांगितलं की तू अ, योगा वगैरे पूर्वी करायची आणि आता काय झालं, तू हे सगळं का होत आहे? सो मी पण थोडा विचार केला की पुन्हा पुन्हा तेच तेच रिपीट व्हायला लागलं, अँझायटी अटॅक्स यायला लागले. तर मी म्हटलं मी अशी नाहीये, असं हे नको व्हायला माझ्याबरोबर. सो मी पुन्हा योगाकडे वळली, योगा स्टार्ट केला, मेडिटेशन करायला लागले आणि हळूहळू मला त्याचा रिझल्ट दिसून आला की मला ऍक्च्युली गोळी सुद्धा चालू केली होती डॉक्टरांनी की जेव्हा पण अटॅक येणार ती तोंडामध्ये ठेवायची, so that you will be all right. आणि अ, हे पूर्णपणे बंद झालं, कारण हे सगळं कनेक्शन होतं मेंटली. मी अ, पप्पांची आठवण आली की ते तसं व्हायचं. सो मेडिटेशन आणि योगा केल्यामुळे, प्राणायाम केल्यामुळे हे सगळं हळूहळू हळू कमी व्हायला लागलं. मला स्वतःवर कंट्रोल घ्यायला लागलं आणि त्याचं बेनिफिट मला एवढं छान मिळालं. नंतर मग मला स्वतःलाच असं वाटायला लागलं की मला जे मिळालं ते मी इतरांपर्यंत शेअर केलं पाहिजे. आणि म्हणूनच मी अ, मग योगाचे बॅचेस घ्यायला सुरुवात केली आणि अशा प्रकारे मग माझा योगाचा प्रवास सुरू झाला. मग मी रोज सकाळी म्हणजे ऑफिसला जायची मी, पण ऑफिसला जायच्या अगोदरच मी बॅच घ्यायची आणि जायची. सकाळी सहाची बॅच घ्यायची आणि मग मी जायची. आणि आता सध्या मी फुल फ्लेज, म्हणजे गेल्या वर्षी मी ऑफिसला रेझिग्नेशन देऊन फुल फ्लेज आता होलिस्टिक हेल्थ कोचिंग आणि योगा इन्स्ट्रक्टर म्हणूनच काम करते.
योगा इन्स्ट्रक्टर.
आणि माझ्या तीन बॅचेस आहेत. सकाळी सहा ते सात एक असते, नंतर साडेसात ते आठ आणि संध्याकाळी सात ते आठ, अशा तीन बॅचेस फुल बॉडी योगाच्या आहेत. आणि संध्याकाळ रात्री साडेनऊ ते दहा फेस योगा अशी एक बॅच असते.
हेच काहीतरी वेगळं आहे शेवटचं जे सांगितलं तरी आपण त्याची माहिती थोड्या वेळाने घेऊच या. पण तुझा प्रवास नक्कीच अगदी सरळ, साधा, सोपा असा नक्कीच नव्हता या व्यवसायाकडे येण्याचा. थोडा खडतर होता आणि तरीही तू ती अचिव्हमेंट बघतेस तू त्याच्यात. तू तुझे कन्सिस्टंट एफर्ट्स होते स्वतःवरती आणि आज तू व्यवसायाच्या रूपात ते उभं केलेलं आहे. तर हे करताना व्यवसाय म्हटला की आपल्याला सपोर्ट सिस्टीम तर लागतेच. तर तुला असा कोणाचा पाठिंबा होता आणि तुला असं नाही का वाटलं की म्हणजे तू काय आणि स्टेप्स घेतल्या की आपण हे कसं कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवावं असं तुला वाटलं?
सर्वप्रथम तर मला माझ्या हसबंडचा, विनायकचा खूप पाठिंबा होता आणि आहे, आणि त्यामुळेच मी आज इथे बसली आहे, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये अ, तो मला सपोर्ट करत असतो. आणि सेकंड थिंग is माझे क्लायंट्स किंवा विद्यार्थी जे आहेत त्यांनी मला खूप सपोर्ट केला. कारण मी जसं म्हटलं की मी सकाळी पाच वाजता उठायचे, सहा वाजता बॅच घ्यायची आणि मग ऑफिसला जायचे. आणि मी बँकेमध्ये असल्यामुळे रात्री येण्याचा टाइम खूप लेट होता, पण ते सगळं करून रात्री साडे अकरा जरी झाले तरी मी झोपून मग पुन्हा सकाळी उठायची. मग ते अ, हे सगळं माझ्या विद्यार्थ्यांनी माझा जो प्रवास बघितला होता त्यामुळे त्यांचा मला खूप सपोर्ट होता. ते मला नेहमी सांगायचे की तुम्ही करा, तुम्ही घ्या, आम्ही आहोत. सो ते एक पाठिंबा त्यांचा मला नेहमी मिळाला.
वा, मग अ, तू तू हा पोहोचवलंस कसा? म्हणजे हे खूपच छान आहे की बरेचदा असं घरच्यांचा तर आपल्याला सपोर्ट मिळतो, पण विद्यार्थ्यांनी इतका छान तुला प्रतिसाद दिला, अ, ह्यातच खरं तर तुझं खूप सारं श्रेय आहे. अ, पण मग तेव्हा तुला त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग कसा होता किंवा तू कशा तऱ्हेने लोकांपर्यंत पोहोचवलंस?
ते सोशल मीडिया. येस. हे सगळं मी सोशल मीडिया म्हणजे फेसबुक, माझं युट्यूब चॅनल आहे आणि वेगवेगळे वर्कशॉप घेतले आणि वर्ड वर्ड ऑफ माउथ म्हणजे माउथ पब्लिसिटी सुद्धा खूप झाली. तर अशा प्रकारे मी लोकांपर्यंत पोहोचले.
आता व्यवसाय म्हटलं की योगा इन्स्ट्रक्टर म्हणा किंवा हे, आता बराच अवेअरनेस आहे लोकांमध्ये आणि तो वाढतोय दिवसेंदिवस. त्यामुळे असे बर बरेच इन्स्ट्रक्टर्स आहेत, शिकवणारे आहेत. त्यामुळे व्यवसाय करताना प्रत्येकाचं असं असतं की आपलं काहीतरी वेगळं असावं किंवा तुमचा एखादा युएसपी असतो, भले तो सर्व्हिस इंडस्ट्री असो किंवा प्रॉडक्ट इंडस्ट्री असो, तुम्हाला काहीतरी एक वेगळं दुसऱ्यापेक्षा देता यायला हवं जर का तो व्यवसाय कन्सिस्टंट पुढे जात राहायला हवा असेल तर. असं तुझ्या व्यवसायात किंवा तुझ्या सर्व्हिस मधले कुठली अशी गोष्ट आहे जी वेगळी आहे किंवा तू ती वेगळ्या पद्धतीने मांडतेस आणि त्यामुळे ती जास्त लोकांना आवडते किंवा लोकांना कुठली जास्त आवडते?
अ, माझ्या व्यवसायामध्ये अ, जर सर्वात जास्त विकली जाणारी सेवा म्हणजे दोन आहेत. एक एक तर आहे अ, माझा ninety days health coaching program. त्याच्यामध्ये मी हॉलिस्टिकली काम करते लोकांवर. हॉलिस्टिकली म्हणजे आपण फक्त अ, लोकांना असं वाटतं की वजन कमी केलं करायचं किंवा वाढवायचं असेल तर फक्त खाण्याकडे लक्ष द्यायचं, पण असं नाहीये. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा इतर जे पिलर्स असतात, फॉर एक्झाम्पल स्लीप आहे, इमोशन्स आहे, हे सगळं आपल्याला मॅनेज करायचं असतं. असे वेगवेगळे सहा पिलर आहेत, तर त्याच्यावर सुद्धा मी काम करते आणि लोकांना त्याचा अमेझिंग रिझल्ट येतो. आणि हे सगळं नॅचरल पद्धतीने असतं आणि हॉलिस्टिक लाईफस्टाईल यूज करून आपण करतो. सो ही हे एक आहे. आणि सेकंड थिंग म्हणजे फेस योगा मला स्वतःला खूप आवडतं. तुम्हाला मला सांगायला खूप आनंद होतोय की मी आता गेले एक वर्ष मी अजिबात <laughs> गेले एक वर्ष मी अजिबात फेशियल केलं नाही.
नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल.
पार्लरमध्ये फक्त आयब्रो करण्यासाठी जाते, फेससाठी दुसरं काही करत नाही. आणि त्याचा रिझल्टच खूप अमेझिंग आहे. लोकांना जॉईन केल्यानंतर एका आठवड्यातच रिझल्ट दिसायला लागतो. इव्हन पिगमेंटेशन, डार्क सर्कल्स कमी व्हायला लागतात, चेहरा टोन व्हायला लागतो आणि कॉम्प्लेक्शन सुधारायला मदत होते. आणि हे सगळं नॅचरल इन्ग्रेडियंट्स आपल्या किचनच्या वस्तू वापरून, आणि म्हणूनच हे एक वेगळं आहे आणि लोकांना त्याचा रिझल्ट खूप छान आहे.
हो, नक्कीच. कारण अ, खरंच म्हणजे अ, हे मी तरी ऐकलं होतं फेस योगा किंवा असं आणि अ, शतायुषी नावाप्रमाणेच माझ्या मते ते सगळं होलिस्टिक अप्रोच त्यात आहे आणि अतिशय इकॉनॉमिकल आहे. माझ्या मते ही नक्कीच सगळ्यांना आवडणारी गोष्ट असावी <chuckles> तुझ्या बऱ्याच सेवांमधली. कारण हँडी असतं, बाहेरनं विकत आणण्याचं दडपण नाहीये. जे घरात उपलब्ध आहे त्याचाच योग्य रीतीने वापर करायला कसा करावा हे तू सांगतेस. त्यामुळे नक्कीच अ, हे विशेष आहे.
त्याच्यामध्ये एक गोष्ट मला ऍड त्याच्यामध्ये एक गोष्ट ऍड करायला आवडेल की आपण जे खाऊ शकतो ना ते आपण चेहऱ्याला लावू शकतो, हे लक्षात ठेवायचं आणि तेच आपण करतो.
अ, हो.
जे जे आपल्या किचन मधल्या गोष्टी आपण चेहऱ्याला लावतो त्यामुळे खूप छान इफेक्ट येतो.
हे नक्कीच इंटरेस्टिंग आहे. आपल्या सगळ्या ऐकणाऱ्या व्यावसायिक मैत्रिणी असतील, अ, घरी असणाऱ्या मैत्रिणी असतील, सगळ्या नक्कीच तुला कॉन्टॅक्ट करतील माझ्या मते <chuckles> यासाठी, कारण याचं नॉलेज असणं काळाची गरज आहे.
नक्की नक्की, सर्वजण welcome.
<chuckles> नाही का?
हो.
अ, आता पुढच्या सेगमेंटकडे वळूयात, ते म्हणजे तुझ्या व्यवसायाची टॅगलाईन काय आहे?
माझ्या व्यवसायाची टॅगलाईन आहे be fit and glow naturally with Siddhi.
आणि ही तुला अशी सुचली का त्याच्यात तू डेव्हलपमेंट केल्यास का काय? कारण टॅगलाईन अ, फार महत्वाची असते आपल्या ब्रँडिंगमध्ये.
येस. जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा ही टॅगलाईन नव्हती, म्हणजे मी फक्त बी फिट विथ सिद्धी असंच अ, चालू केलं होतं. परंतु अ, गेले एक वर्ष झाले मी फेस योगा चालू केला आणि हॉलिस्टिक हेल्थ कोचिंग सुद्धा केलं. जेव्हा मी जॉब क्विट केला त्याच्यानंतर मी हे चालू केलं आणि त्याच्यानंतर मला असं अ, जाणवलं की मी जे काही देते लोकांना हॉलिस्टिक पद्धतीने आणि नॅचरल पद्धतीने, त्यांना ग्लो सुद्धा येतोय, त्यांची तब्येत सुद्धा छान होते आहे. आणि म्हणूनच मी नॅचरली हा शब्द त्याच्यामध्ये ऍड केला आणि ग्लो सुद्धा ऍड केला, कारण अ, आपल्या फेस योगाने ग्लो तर हंड्रेड पर्सेंट येतोय. So be fit with Siddhi, be fit, so be fit and glow with Siddhi, naturally with Siddhi. एक मिनिट, पुन्हा बोलते, ते कट करते Dipti ma'am.
वाह!
So be fit and glow naturally with Siddhi.
वाह! मस्त. अ, पण तुझ्या व्यवसायाची छान माहिती घेतलेली आहे. नाव, टॅगलाईन, तुझी अ, त्यातलं वेगळेपण काय आहे, यू एस पी काय आहे आणि अ, प्रेरणा नक्कीच अ, तुझी वेगळी होती, प्रवास वेगळा होता. अ, खूप छान वाटलं ऐकून. आम्हाला आता हे ऐकायला आवडेल की त्या व्यवसायाच्या यशामागचं रहस्य काय आहे असं तुला वाटतं?
माझी युएसपी म्हणजे फेस योगा, योगा डान्स, नंतर detox workshop, stress management, chakra healing आणि अ, खासियत म्हणजे नॅचरल आणि हॉलिस्टिक लाईफस्टाईल आहे. त्याच्यामध्ये बदल घडवून आणतो लोकांच्या आणि हेच लोकांना आवडते.
पण मग ह्या आता तू गेली पाच वर्ष करतेस, म्हणजे अ, बऱ्यापैकी यश अ, तू बघितलंयस या व्यवसायामध्ये. पण तुला काय वाटतं, तुझ्या मते काय रहस्य असेल या यशामागचं?
याच्या मागचं रहस्य म्हणजे अ, सर्वात महत्वाचं महत्वाची गोष्ट म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी आहे माझी. गेले पाच वर्ष मी सकाळी सहा वाजता उठून बॅच घेते. अगोदर मी जेव्हा ऑफिसला जायची, जसं मी सांगितलं, साडे अकरा बारा जेव्हा वाजायचे झोपायला, तरी सुद्धा सकाळी पाच वाजता उठून सहाची बॅच माझी असायचीच. तर कन्सिस्टन्सीचा मला उपयोग झाला, त्यामुळे माझ्याकडे स्टुडंट्स ते अजूनही आहेत. त्यानंतर सेकंड थिंग is प्रामाणिकपणा. मी जे काही देते ते प्रामाणिकपणे लोकांपर्यंत देते आणि माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की सर्वांच्या चेहऱ्यावर खूप छान ग्लो यावा आणि सर्वांनी खूप छान हेल्दी व्हावं, हेल्थ फिट राहावं, असं माझं मनापासून माझी इच्छा आहे. आणि त्याचप्रमाणे मी माझी मग सर्व्हिस मी मी जे काही शिकते, आता मी ई एफ टी शिकली, त्याच्यानंतर चक्रा हिलिंग शिकली, तर आता नवरात्रीच्या निमित्ताने मी चक्रा हिलिंग आणि मेडिटेशनचा धरून असा एक अकरा दिवसाचा सुद्धा कोर्स मी आता लॉन्च केलेला आहे. एकवीस ऑक्टोबर पासून ते सॉरी एकवीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर पर्यंत असा हा कोर्स आहे. म्हणजे दसऱ्याच्या अगोदर एक फेशियल दिलं जाणार आहे, फ्रूट फेशियल सगळ्या सर्वांना, आणि शरीर शुद्धीसाठी साठी डिटॉक्स दिलं जाणार आहे.
हा.
म्हणजे तुम्ही शरीर कसं शुद्धीकरण करू शकता. सो हा एक खूप छान मी डिझाईन केलाय अकरा दिवसाचा कोर्स.
बरं.
सो असं मी मध्ये मध्ये काही ना काही करत असते आणि त्यामुळे ते लोकांना आवडतं आणि लोक त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्यांना रिझल्ट मिळतो मेन म्हणजे. आणि माझी फीस खूप कमी असते, माफक असते, की सर्वसाधारण लोकांना परवडेल अशी असते.
नाही, नक्कीच. कारण अ, व्यवसाय सुरू म्हणजे त्या शिकलेल्या गोष्टीचं व्यवसायात रूपांतर करतानाची भावनाच इतकी छान आहे तुझी की नक्कीच तुला अ, यश मिळतच राहील. अ, तुझी पुढची योजना काय आहे? आता पाच वर्षाच्या प्रवासानंतर तू का- काय बघतेस पुढे? तुझ्या व्यवसायाचं स्वरूप कसं?
ओके. मला be fit and glow naturally with Siddhi tag line, म्हणजे माझा हा जो प्रवास आहे तो मोठ्या प्रमाणावर अजून सुरू करायचा आहे आणि शतायुषी भव हे एक वेलनेस सेंटर म्हणून सुरू करून हॉलिस्टिक हेल्थ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवायची आहे आणि अधिकाधिक लोकांना मदत करायची, सुदृढ बनवायचं आहे.
वा, नक्कीच नक्कीच. खूप जणांना आताच्या अ, धकाधकीच्या काळात अशा टाईपच्या हॉलिस्टिक लाईफस्टाईल कोचेसची गरज नक्कीच आहे. आपल्या सगळ्या मैत्रिणींना नक्कीच तुला भेटायला आवडेल. तुझ्या या पुढच्या सगळ्या आगामी योजनांसाठी आणि तुझ्या अ, यशस्वी प्रवासासाठी अ, खूप खूप शुभेच्छा बिझनेस क्रिएटिव्ह कट्टातर्फे. तुझा प्रवास आणि स- अ, तुझी अ, यशाची उंची उत्तरोत्तर वाढत राहो आणि अ, तुझ्यातल्या अ, तुझ्यातली ती दुर्गा जास्तीत जास्त झळकत राहो, <laughs> अशा तुला खूप शुभेच्छा.
नमस्कार. Thank you.
Thank you, thank you, thank you so much आणि दर्शकांना सुद्धा thank you so much. Thank you.
धन्यवाद मैत्रिणींनो. आज आपण भेटलो एका दुर्गेला, जिचा प्रवास नक्कीच सोपा नव्हता, पण आज ती जी काही सेवा देते ती प्रत्येकीच्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय, अत्यंत गरजेची आजच्या काळातली आहे. तर ह्या दुर्गेला तुम्ही नक्की भेट द्या, असं असं म्हणून मी निरोप घेते. धन्यवाद.